मध्यान्हीचा सूर्य गडावरती तळपत होता. राजा हिरोजी इटलकरांचं हत्तीखान्याचं काम पाहत होते. हत्तीखान्याचे दगड चढत होते. अनेक मजूर कामात गर्क झाले होते. राजा हिरोजींना म्हणाले, हिरोजी, काम सुरेख होत आहे, यात शंका नाही. पण खरं सांगायचं झालं तर या पिल्लखान्याची गडावर गरज नव्हती. ऐरावताचं ऐश्वर बाळगण्याची आम्हाला हौस नाही. मोगली विजयात आम्हास हत्ती मिळतात, त्याचं काय करायचं याचा आम्हास कोडं पडतं. आमचा भरवसा घोडदळावरचा, उघड्यावरची छावणी. पण महाराज, हत्तीशिवाय गडाला शोभा नाही, सैन्याला बळकटी नाही. राजा हसलं, हिरोजी, पहिलं बरोबर, दुसरं चूक. मोगली पराजयाची अनेक कारणं, त्यातलं एक कारण हत्तीची अंबारी. अचूक टिपायला हत्तीची अंबारी इतकी सोपी गोष्ट नाही. सेनापती पडला की सेनेची वाताहत व्हायला केवढा वेळ. आणि त्याच वेळी राजांच्या कानावर आवाज आला, जय जय रघुवीर समर्थ. राजांनी पाहिलं तो एक भगवी कफनी धारण केलेला गोसावी राजांच्या रोखाने येत होता. राजांच्या जवळ येऊन त्यानं वंदन केलं. राजांनी तेवढ्याच नम्रभावाने नमस्कार केला. राजा म्हणाल, गोसावी, आपलं नाव? या जीवाला दिवाकर गोसावी म्हणतात. चाफळला असता. होय, समर्थाकडे सर्व सेम आहे ना, रामकृपा. दिवाकर गोसावी चलावं. राजा म्हणाला, राजा, समर्थाने आपणास पत्र दिलं आहे, याचा आधी स्वीकार व्हावा. पत्र आम्हाला? दिवाकराने काखेतल्या जोळीतून पत्र काढलं आणि ते राजांच्या हाती दिलं. राजांनी ते मस्तकी लावलं. पत्र वाचण्यास राजा आधीर झालं होतं. दिवाकर गोसाव्यांच्या सहज ते सदरेवर गेलं. दिवाकरांना आसन देऊन राजांनी पत्र मोरोपंतांच्या हाती दिलं. राजा म्हणाला, वाचा. आपण क्षणात राजा उद्गारला, थांबा, मासाहेबांनाही ते ऐकू द्या. गोसावी, तुमची आज्ञा असेल तर आम्ही आत जाऊन येतो. दिवाकरांनी मान डोलावली. राजा मोरोपंतासह जिजाऊसाहेबांच्या महाली गेलं. महालात जाताच म्हणाल, मासाहेब, आमचं भाग्य उजाडलं. आम्हास आज पत्र आलंय. कुणाचं? जिजाऊसाहेबांनी बसल्या जागेवर विचारलं. समर्थाचं. म्हणत राजा जिजाऊसाहेबांच्या नजीक बसलं आणि जिजाऊसाहेबांनी विचारलं, काय पत्र आलंय? आम्ही अद्याप वाचलं नाहीये. ते पत्र घेऊन आम्ही तडक इकडं आलो. शेजारी उभे असलेल्या येसुबाईंना राजा म्हणालो, येसू, दाराशी मोरोपंत उभे असतील, त्यांना बोलव. मोरोपंत आत आला. राजांनी आज्ञा केली, मोरोपंत वाचा.
मोरोपंतांनी पत्र वाचायला सुरुवात केली. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचा धारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, परोपकाराची या राशी उदंड घडती जयाशी, जयाचे गुणमहत्वाशी तुलना केली कैशी. नरपती, हयपती, गजपती, गडपती, पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, जयवंत, जाणता राजा, आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील, सर्वांठाई धीर, उदार, सुंदर, शूरक्रियेशी तत्पर, सावधपणेशी नृपवर तुच्छ केले. तीर्थक्षेत्रे ती मोडिले, ब्राह्मण स्थाने बिघडली, सकळ पृथ्वी आंधळली. धर्म गेला देवधर्म गृह ब्राह्मण करावयाशी रक्षण, हृदयस्थ झाला नारायण. प्रेरणा केली उदंड पंडित पुराणिक, कवीश्वर याज्ञिक वैदिक, धूर्त तार्किक सभानायक, तुमचे ठाई. या भूमंडलाच्या ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा करिता, आणखी काही धर्म चालती, श्रीमंत होऊन कित्येक असती. धन्य धन्य तुमची कीर्ती विस्तारली. कित्येक दुष्ट संहारिले, कित्येकास धाक सुटले, कित्येकाशी आश्रय झाले. शिवकल्याण राजा. तुमचे देशी वास्तव्य केले, परंतु वर्तमान नाही घेतले, ऋणानुबंधे विस्मरण झाले. बा काय निनू. थांबा मोरोपंत, तो श्लोक परत वाचा. राजा मध्येच म्हणाले. मोरोपंत वाचू लागले. तुमचे देशी वास्तव्य केले, परंतु वर्तमान नाही घेतले, ऋणानुबंधे विस्मरण झाले. बा काय निनू. सर्वज्ञ मंडळी धर्ममूर्ती, सांगणे काय तुम्हा प्रती, धर्मस्थापनेची कीर्ती सांभाळली पाहिजे. उदंड राजकारण तटले, तेथे चित्त विभागले, प्रसंग नसता लिहिले, क्षमा केली पाहिजे. पत्र वाचून संपलं. महालात शांतता पसरली. राजाने जिजाऊ साहेबांच्याकडे पाहिलं, हात जोडलं गेलं आणि डोळ्यातून अश्रू ओघळत होतं. खुद्द राजांची तीच अवस्था झाली होती. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, राज अहो, समर्थांनी तुमची स्तुती करावी आणि ते आम्हाला ऐकायला मिळावी, हे केवढं भाग्य. नाही महासाहेब, ही स्तुती नाही, हे समर्थांनी आमच्यावर टाकलेलं ओझं, आमच्या कर्तव्याची परत करून दिलेली जाणीव आणि आमच्या अपराधांना क्षमा करून केलेला तो प्रेमवर्षाव.
अपराध कसला आहे तर समर्थांच्यासारखा श्रेष्ठ पुरुष आमच्या राज्यात वावरतो. मुलखात पसरलेले त्यांचे शिष्य हरघडी आम्हाला मदत करतात. खेडोपाडी जाऊन आमच्या कार्याला मिळण्याचा आदेश देतात आणि त्या समर्थाची आणि आमची भेट होत नाही. उलट त्याबद्दल समर्थ क्षमा मागतात. आम्ही क्षमा करणार आणि तीही समर्थांना व अनेक वर्षे या महात्म्याला भेटायला जीव उतावळे होता. नाही महासाहेब, आता दिरंगाई होणार नाही. जेथे समर्थ असतील तेथे आम्ही जाणार. ते पाय दिसतील तेव्हाच आमच्या मनाला समाधान लाभेल. राजा जिजाऊ साहेब म्हणाले, आता प्रवासाची दगदग सोसत नाही, नाहीतर मी सुद्धा आले असते. समर्थ भेटतील तेव्हा त्यांना आमचा दंडवत सांगा. डोळे मिटण्याआधी त्यांचं दर्शन करावं अशी फार इच्छा होती. राजांनी गोसावींचा यथोचित सत्कार केला आणि समर्थाच्या पत्राला उत्तर दिला. आपण चाफळला येत असल्याचा निरोप दिवाकरांच्या बरोबर दिला. राजांचा निरोप घेऊन दिवाकर गड उतरले आणि दुसऱ्या दिवशी राजांचे अनेक नजरबाज चाफळ मुलखाकडे मात्र जाऊ लागले. आणि खऱ्या अर्थानं राजा समर्थांच्या भेटीसाठी ओढ घेऊ लागले. आणि जी हाक सर्वांप्रती आहे, राजांचं जे खऱ्या अर्थाने वर्णन केलं समर्थांनी, नरपती हयपती गजपती गणपती, ही जी घोषणा आहे ती मात्र समर्थांनी केली. ती निश्चयाचा महामेरू. त्या समर्थांना वंदन. आणि खऱ्या अर्थाने ज्यांचं वंदन केलं त्या छत्रपती शिवरायांना मात्र वंदन. जय भवानी, जय शिवराय. साधू संतांनी वर्णन करावं त्या छत्रपती शिवरायांचं, ते कार्यच तसं होतं स्वराज्याचं.